कोगनोळीत मुस्लिम प्रिमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन. कोगनोळी येथील पोलीस ग्राउंडवर मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सोहेब आशिक अली यांच्या हस्ते झाले. सद्दाम शिरगुप्पे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये सहा संघांचा सहभाग आहे. 2 दिवस स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी अनेकांनी मदत केली असून स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी संघमालक वाहिद भैरवाडे, निहाल तहसीलदार, शाहरुख बागवान, शबान मुल्ला, वासिम नाईकवाडे, जिंदाल मोमीन, शकील नाईकवाडे यांचा सत्कार केला. यावेळी झाकीर नाईकवाडे, मलिक शेख, रशीद शेख, अंजुमन नाईकवाडे, निसार भैरवाडे, आरिफ भैरवाडे, सलमान शेख, निहाल नाईकवाडे, अंजुमन नाईकवाडे, शाहरुख शेख यांच्यासह अनेक क्रिकेट प्रेमी युवक उपस्थित होते. आशापुरा स्वीट मार्ट अँड बेकर्स, कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.